आपल्याला वाटतं की नाम म्हणजे अगदी सोपी शाळेतली गोष्ट आहे. पण आज आपण पाहणार आहोत की हे नाम किती वेगवेगळ्या भूमिका साकारतं आणि वाक्यात कसे रंग भरतं. मराठी व्याकरणाचा पाया समजून घेण्यासाठी आज आपण त्याच्या अगदी मुळाशी जाणार आहोत. आपल्याकडे मराठी व्याकरण, नामांचे प्रकार आणि आवश्यक उपयोग यावर आधारित काही माहिती आहे. आणि आपला उद्देश यातील प्रत्येक संकल्पना, प्रत्येक उदाहरण सविस्तरपणे उलगडून पाहणं आहे. म्हणजे त्याच्या साध्या ओळखीपासून ते त्याच्या गुंतागुंतीच्या बदलांपर्यंतचा प्रवास करणार आहोत आपण.
अगदी बरोबर. कारण नाम हा फक्त एक शब्द नाहीये, तो भाषेचा एक प्रकारे आधारस्तंभ आहे. कोणतीही भाषा नावाशिवाय अस्तित्वातच येऊ शकत नाही, नाही का?
हो, आणि हा प्रवास सुरू करण्यापूर्वी एक छोटा पण महत्वाचा मुद्दा लक्षात घेऊया. भाषेतले जे शब्द आहेत ते मुख्यत्वे दोन गटांमध्ये विभागले जातात, विकारी आणि अविकारी.
हो, आणि हा फरक खूप महत्वाचा आहे. विकारी म्हणजे ज्यात बदल होतो. ज्या शब्दांच्या मूळ रूपात लिंग, वचन किंवा विभक्तीचे प्रत्यय लागताना बदल होतो, त्यांना विकारी शब्द म्हणतात. आणि नाम हा याच विकारी शब्दांच्या कुटुंबाचा एक प्रमुख सदस्य आहे.
अच्छा, आणि अविकारी म्हणजे ज्यात बदल होत नाही?
अगदी. ते शब्द वाक्यात कुठेही आले तरी आपलं मूळ रूप सोडत नाहीत.
चला तर मग या विकारी कुटुंबाच्या प्रमुखाची म्हणजेच नाम याची ओळख करून घेऊया. याची शास्त्रीय व्याख्या काय आहे?
याच्या व्याकरणातली नेमकी व्याख्या अशी आहे, सृष्टीतील कोणत्याही वास्तविक किंवा काल्पनिक घटकाला ओळखण्यासाठी वापरलेला विकारी शब्द म्हणजे नाम.
ओके, ही झाली पुस्तकी व्याख्या. पण सोप्या भाषेत सांगायचं तर आपल्या डोळ्यांना दिसणारी कोणतीही वस्तू, जसं की टेबल, झाड, गाडी किंवा न दिसणारी पण ज्याची आपण कल्पना करू शकतो, म्हणजे परी, स्वर्ग, राक्षस यांना ओळखण्यासाठी आपण जे लेबल किंवा जी संज्ञा वापरतो ते म्हणजे नाम.
बरोबर. आणि यात अजून एक थर आहे. केवळ वस्तू किंवा व्यक्तीच नाही, तर त्यांच्या अंगी असणाऱ्या गुणांना किंवा त्यांच्या अवस्थेला दिलेल्या नावालाही नामच म्हणतात. जसे की एखाद्याच्या अंगचा प्रामाणिकपणा, शौर्य किंवा हुशारी.
अच्छा, म्हणजे ज्या गोष्टी आपण पाहू शकत नाही त्यासुद्धा?
हो, ज्या आपण अनुभवू शकतो त्यांना दिलेलं नाव सुद्धा नामच आहे.
हे सगळं एका वाक्यात कसं दिसतं हे पाहण्यासाठी एक उदाहरण घेऊया का?
हो, नक्की.
वाक्य आहे, नीताने बागेत एक सुंदर फुलपाखरू पाहिले आणि तिला खूप आनंद झाला. आता या वाक्यात नामं कोणती आहेत?
यात बरीच नामं आहेत. बघा, नीता हे एका विशिष्ट मुलीला दिलेलं नाव आहे. बाग हे एका जागेचं नाव आहे. फुलपाखरू हे एका कीटकाला दिलेलं नाव आहे. ही तिन्ही नामं डोळ्यांनी दिसणाऱ्या गोष्टींची आहेत.
बरोबर.
पण यात चौथं नाम आहे आनंद.
हा एक भाव आहे, एक भावना आहे. ती दिसू शकत नाही, पण अनुभवता येते. त्यामुळे आनंद हे सुद्धा एक महत्वाचं नाम आहे.
ठीक आहे, तर नाम म्हणजे ओळख. पण सगळ्या ओळखी एकाच प्रकारच्या नसतात, नाही का? काही सामान्य असतात तर काही अगदी खास. याच आधारावर नामांचे मुख्य प्रकार ठरतात, बरोबर?
अगदी बरोबर. नामांचे मुख्य तीन प्रकार आहेत: सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. आपण एकेकाची सविस्तर चर्चा करूया.
सुरुवात करूया पहिल्या प्रकाराने, सामान्य नाम. नावावरूनच अर्थ स्पष्ट होतोय, सामान्य म्हणजे कॉमन.
हो, जेव्हा एखादा शब्द त्या विशिष्ट जातीच्या किंवा वर्गाच्या सर्व वस्तूंना त्यांच्यातील सारखेपणामुळे लागू होतो, तेव्हा त्याला सामान्य नाम म्हणतात. म्हणजे ते एका व्यक्तीपुरतं किंवा वस्तूंपुरतं मर्यादित नसतं, तर ते संपूर्ण गटाचं प्रतिनिधित्व करतं.
उदाहरणार्थ नदी हा शब्द. नदी म्हटल्यावर जगातली कोणतीही नदी डोळ्यासमोर येऊ शकते, कारण त्या सगळ्यांमध्ये पाणी, प्रवाह, काठ हे समान गुणधर्म आहेत.
अगदी तसंच. वृक्ष, शहर, प्राणी, मुलगा, पुस्तक ही सगळी सामान्य नामाची उदाहरणं आहेत. शहर म्हटल्यावर मुंबई, पुणे किंवा दिल्ली असं कोणतंही एक विशिष्ट शहर डोळ्यासमोर येत नाही.
नाही, फक्त शहर ही संकल्पना येते.
हो, त्या संपूर्ण जातीचा बोध होतो.
वा. आता या सामान्य नामाचे दोन उपप्रकार पण आहेत. त्यातला पहिला आहे पदार्थवाचक नाम.
हो, काही गोष्टी अशा असतात ज्या आपण 1, 2, 3 अशा संख्येत मोजू शकत नाही. त्यांचं मोजमाप करण्यासाठी आपल्याला लिटर, मीटर किंवा किलोग्रामसारख्या परिमाणांची गरज लागते. अशा पदार्थांच्या नावांना पदार्थवाचक नाम म्हणतात.
जसं की सोने, चांदी, लोखंड, दूध, पाणी, पेट्रोल, तांदूळ. आपण एक पाणी किंवा दोन तांदूळ असं नाही म्हणत.
नाही, 1 लिटर पाणी किंवा 1 किलो तांदूळ असं म्हणतो. ही सगळी पदार्थवाचक नामं आहेत, जी सामान्य नामाचाच एक भाग आहेत.
आणि सामान्य नामाचा दुसरा उपप्रकार आहे समूहवाचक नाम. हे सुद्धा नावाप्रमाणेच आहे.
निश्चितच, जेव्हा आपण समान गुणधर्म असलेल्या अनेक घटकांच्या एकत्रित समूहाला एक विशिष्ट नाव देतो, तेव्हा त्याला समूहवाचक नाम म्हणतात. तो एकटा घटक नसतो, तर त्याचा समूह असतो.
जसं की पक्ष्यांचा थवा, सैनिकांची तुकडी.
गुरांचा कळप किंवा धान्याची रास.
मला आठवतंय, लहानपणी केळ्यांचा घड असतो की लंगर यावर मित्रांची वाद व्हायचा. प्रत्येक समूहासाठी एक विशिष्ट शब्द असणं हे मराठी भाषेचं सौंदर्य आहे.
अगदी खरंय. समिती, सैन्य, संघ ही सुद्धा समूहवाचक नामाचीच उदाहरणे आहेत.
आता आपण नामाच्या दुसऱ्या मुख्य प्रकाराकडे वळूया, जो सामान्य नामाच्या अगदी विरुद्ध आहे, विशेष नाम.
हो, ज्या नामाने आपल्याला संपूर्ण जातीचा बोध होत नाही, तर त्या जातीतील एका विशिष्ट, निश्चित व्यक्तीचा, प्राण्याचा, वस्तूचा किंवा स्थळाचा बोध होतो, त्याला विशेष नाम म्हणतात.
ही खाजगी नावं असतात, जी आपण ओळखण्यासाठी ठेवलेली असतात.
म्हणजे नदी हे सामान्य नाम झालं, पण गंगा, गोदावरी किंवा कृष्णा ही
विशेष नामे झाली, कारण ती एका विशिष्ट नदीची नावे आहेत.
बरोबर. त्याचप्रमाणे पर्वत हे सामान्य नाम.
पण हिमालय किंवा सह्याद्री ही विशेष नामे आहेत. मुलगा हे सामान्य नाम, पण अजय किंवा समीर ही विशेष नामे. विशेष नाम हे त्या घटकाची एकमेव ओळख असते.
या दोन्हींमधला फरक स्पष्ट करण्यासाठी आपण काही तुलनात्मक उदाहरणं पाहूया.
जसे की देश हे सामान्य नाम आहे.
पण भारत, जपान, अमेरिका ही विशेष नामे आहेत.
मुलगी हे सामान्य नाम.
पण कविता, स्मिता, नीलिमा ही विशेष नामे आहेत.
फरक अगदी स्पष्ट आहे. सामान्य नाम हे वर्गाचं नाव आहे, तर विशेष नाम हे त्या वर्गातील एका सदस्याचं नाव आहे.
आता येतो नामाचा तिसरा आणि सगळ्यात रंजक प्रकार, भाववाचक नाम. याला धर्मवाचक नाम असंही म्हणतात.
रंजक, कारण हा प्रकार आपल्याला दिसणाऱ्या जगाच्या पलीकडे घेऊन जातो. ज्या नामाने आपल्याला कोणतीही वस्तू किंवा प्राणी यांचा बोध होत नाही, तर त्यांच्यात असलेल्या गुणांचा, भावाचा, स्थितीचा किंवा क्रियेचा बोध होतो, त्याला भाववाचक नाम म्हणतात.
म्हणजे या अशा गोष्टी आहेत ज्यांना आपण स्पर्श करू शकत नाही, डोळ्यांनी पाहू शकत नाही, फक्त मनाने अनुभवू किंवा समजू शकतो.
अगदी बरोबर. उदाहरणार्थ शौर्य, नम्रता, सौंदर्य, गोडी, थंडी, तारुण्य, बालपण, उड्डाण, धावपळ. या सगळ्या नावांतून एक भाव किंवा एक अवस्था व्यक्त होते. शूर माणसाच्या अंगी शौर्य असतं. इथे शूर हे विशेषण आहे, पण शौर्य हे भाववाचक नाम आहे.
पण ही भाववाचक नामं तयार करण्याची काही विशिष्ट पद्धत आहे का?
हो, आहे. सामान्य नामे, विशेषणामे किंवा विशेषणे यांना काही विशिष्ट प्रत्यय लावून भाववाचक नामे तयार करता येतात. जसे की त्व, पणा, की, गिरी, य, ता, ई, वा.
काही उदाहरणं पाहूया. शत्रू या सामान्य नामापासून शत्रुत्व.
मित्रपासून मित्रत्व किंवा मैत्री.
शहाणा या विशेषणापासून शहाणपणा.
सुंदर पासून सौंदर्य, वकील या नामापासून वकिली आणि नवलपासून नवलाई. ही प्रत्यय लावण्याची प्रक्रिया भाषेला नवीन अमूर्त संकल्पना व्यक्त करण्याची ताकद देते.
आत्तापर्यंत आपण नामांचे प्रकार आणि त्यांच्या व्याख्या पाहिल्या. पण व्याकरणात खरा खेळ तेव्हा सुरू होतो जेव्हा हे शब्द वाक्यात एकमेकांची भूमिका साकारायला लागतात. म्हणजे शब्दाची जात ही तो शब्द वाक्यात काय काम करतो यावर ठरते.
अगदी योग्य मुद्दा. नामांचे प्रकारही कधीकधी एकमेकांच्या जागी वापरले जातात आणि तेव्हा अर्थाच्या नवीन छटा निर्माण होतात.
यातला पहिला उपयोग आहे सामान्य नामाचा विशेष नाम म्हणून उपयोग.
हे कसं होतं?
कधीकधी एखादा सामान्य नाम वाक्यात अशा संदर्भात येतं की ते संपूर्ण गटाचा बोध न देता एका विशिष्ट व्यक्तीचाच बोध करून देतं. उदाहरणार्थ, आमचे काका उद्याच गावाहून येतील.
इथे काका हे खरं तर एक नातं आहे जे कुणासाठीही वापरलं जाऊ शकतं, म्हणजे ते सामान्य नाम आहे. पण या वाक्यात बोलणारी व्यक्ती तिच्या विशिष्ट काकांबद्दल बोलत आहे.
बरोबर. त्यामुळे या वाक्यापुरतं काका हे सामान्य नाम विशेष नामाचं काम करतंय.
किंवा आत्ताच नगरहून बातमी आली. इथे नगर म्हणजे अहमदनगर.
अच्छा, याच्या अगदी उलटही होतं. विशेष नामाचा सामान्य नाम म्हणून उपयोग, हे कसं शक्य आहे? विशेष नाम तर एकाच घटकासाठी असतं.
हे तेव्हा घडतं जेव्हा ते विशेष नाम धारण करणारी व्यक्ती तिच्यातील एखाद्या गुणासाठी इतकी प्रसिद्ध होते की तिचं नाव त्या संपूर्ण गुणाचं प्रतीक बनतं. हे सहसा उपमा देताना घडतं. उदाहरणार्थ, आमच्या वर्गात 3 सचिन आहेत.
अरे वा! म्हणजे एखादी व्यक्ती इतकी प्रसिद्ध होते की तिचं नाव हे एक प्रकारचं सामान्य नाम बनतं. हे तर भाषेच्या जिवंतपणाचं उत्तम उदाहरण आहे.
नक्कीच. इथे सचिन हे एका विशिष्ट व्यक्तीचे नाव न राहता सचिन नावाचे मुलगे या अर्थाने आले आहे. अजून एक जबरदस्त उदाहरण म्हणजे तुमचा मुलगा तर अगदी हिटलरच आहे.
बापरे! इथे हिटलर या नावाचा अर्थ ॲडॉल्फ हिटलर ही व्यक्ती असा नाही, तर अतिशय रागीट आणि हुकुमशहा स्वभावाची व्यक्ती असा सामान्य अर्थ घेतलाय.
हो, इथे हिटलर हे विशेष नाम राहत नाही, तर ते हुकुमशाही वृत्ती या संपूर्ण गुणधर्माचे प्रतीक बनते. भाषेत असं होणं हे त्या नावाच्या सांस्कृतिक प्रभावाचे द्योतक आहे.
अप्रतिम. पुढचा उपयोग आहे विशेषणांचा नामासारखा उपयोग, म्हणजे ॲडजेक्टिव्ह नाऊनचं काम करतं.
हो, कधीकधी विशेषण नामाच्या जागी येऊन कर्त्याचं किंवा कर्माचं काम करतात. जसे की श्रीमंतांना गरिबांची पर्वा नसते. आणि गरीब लोक या अर्थाने म्हणजेच नामाच्या भूमिकेत आले आहेत.
अगदी. अजून एक उदाहरण, भुकेल्याला अन्न द्यावे. इथे भुकेला म्हणजे भुकेली व्यक्ती.
आणि शेवटचा प्रकार आहे धातू साधित नामे. हा थोडा किचकट वाटतो. धातू म्हणजे काय?
व्याकरणात धातू म्हणजे क्रियापदाचे मूळ रूप, ज्याला कोणताही प्रत्यय लागलेला नसतो. जसे की कर, जा, ए, रड, हस. जेव्हा आपण या धातूंना काही प्रत्यय लावून त्यांचा उपयोग वाक्यात एखाद्या क्रियेच्या नावासारखा करतो, तेव्हा त्यांना धातुसाधित नामे म्हणतात.
म्हणजे क्रियेलाच नाम बनवून टाकणे.
बरोबर. उदाहरणार्थ, त्याचे रडणे आता थांबले. या वाक्यात रडणे हा शब्द रड या धातूपासून बनला आहे. इथे रडण्याची क्रिया या अर्थाने तो नामाचे काम करत आहे. काय थांबले या प्रश्नाचे उत्तर रडणे हे येते.
म्हणजे इथे रडणे हा कर्ता आहे. आणखी काही उदाहरणं? देणाऱ्यांनी देत जावे. यात देणाऱ्याने हे धातुसाधित नाम आहे.
त्याचे बोलणे मनाला लागले, यात बोलणे हे धातुसाधित नाम आहे.
आपण सुरुवातीला नामाला विकारी शब्द म्हटले होते, म्हणजे त्याच्या रूपात बदल होतो. आता आपण ते विकार म्हणजे नक्की काय आणि ते कसे घडतात याच्या मुळाशी जाऊया.
उत्तम. हाच नामाचा सर्वात महत्त्वाचा गुणधर्म आहे. नामाच्या रूपात मुख्यत्वे तीन कारणांमुळे बदल होतो: लिंग, वचन आणि विभक्ती.
पहिला घटक घेऊया, लिंग विचार.
मराठी व्याकरणात नामाच्या रूपावरून ती वस्तू पुरुष जातीची आहे, स्त्री जातीची आहे की या दोन्हीपैकी नाही हे ओळखले जाते. यालाच लिंग म्हणतात. मराठीत तीन लिंगी आहेत: पुल्लिंगी, स्त्रीलिंगी आणि नपुसकलिंगी.
आपण साधारणपणे तो वापरतो तेव्हा पुल्लिंग, ती वापरतो तेव्हा स्त्रीलिंग आणि ते वापरतो तेव्हा नपुसकलिंग मानतो.
सजीवांमध्ये हे सोपं आहे. मुलगा तो पुल्लिंगी, तर मुलगी ती स्त्रीलिंगी. राजाचे राणी होते, हत्तीचे हत्तीण होते. पण निर्जीव वस्तूंमध्ये लिंग कसं ठरतं? तो रस्ता, ती वाट आणि ते गाव, इथे काय तर्क आहे?
हा एक रंजक प्रश्न आहे. अनेकदा यामागे कोणताही ठोस तर्क नसतो. ही भाषेच्या उत्क्रांतीत रूढ झालेली एक परंपरा आहे. काही वस्तूंना पुरुषी गुणधर्म चिकटवले गेले, काहींना स्त्री गुणधर्म. त्यामुळे तो दिवा पण ती पणती, तो ग्रंथ पण ती पोथी.
म्हणजे हे अनुभवानेच शिकावं लागतं.
हो, जास्तीत जास्त वाचन आणि श्रवण करून.
बरोबर. आता दुसरा घटक, वचन विचार.
वचन म्हणजे नामाच्या रूपावरून ती वस्तू संख्यात्मकदृष्ट्या एक आहे की एकापेक्षा जास्त आहे हे समजणे. मराठीत दोनच वचने आहेत, एक वचन आणि अनेक वचन.
उदाहरणादाखल, रस्ता एक वचनचे अनेक वचन रस्ते होते. नदीचे नद्या होते, शहरचे शहरे होते.
इथे एक महत्त्वाचा नियम आहे जो अनेकदा गोंधळात टाकतो. तो म्हणजे भाववाचक नामे आणि विशेषनामे यांना सामान्यतः अनेक वचन नसते. ती नेहमी एकवचनीच वापरली जातात. आपण शौर्यचे शौर्ये असं नाही करत.
पण थांबा, आपण आधी एक उदाहरण पाहिलं होतं, आमच्या वर्गात तीन सचिन आहेत. इथे सचिन या विशेष नामाचं आपण अनेक वचन केलंच की. मग या नियमाचं काय?
अप्रतिम प्रश्न. इथेच तो मुद्दा येतो की शब्द वाक्यात काय काम करतो. जेव्हा आपण तीन सचिन आहेत म्हणतो, तेव्हा सचिन हे विशेषनाम राहतच नाही. ते सचिन नावाचे मुलगे या अर्थाने सामान्य नाम बनते. आणि नियम असा आहे की फक्त सामान्य नामाचेच अनेक वचन होऊ शकते.
वाव! म्हणजे त्या वाक्यात आपण विशेष नामाचे अनेक वचन नाही, तर सामान्य नाम म्हणून वापरल्या गेलेल्या शब्दाचे अनेक वचन करत आहोत.
अगदी बरोबर. नियम आणि अपवाद दोन्ही एकमेकांशी जोडलेले आहेत.
आता तिसरा आणि शेवटचा बदल घडवणारा घटक, विभक्ती आणि सामान्य रूप.
हा मराठी व्याकरणाचा आत्मा आहे. वाक्यातील शब्दांचा एकमेकांशी अर्थपूर्ण संबंध जोडण्यासाठी नामाला किंवा सर्वनामाला जे प्रत्यय लावले जातात त्यांना विभक्ती प्रत्यय म्हणतात. जसे की ने, ला, त, चा, हुन.
पण हे प्रत्यय लावण्यापूर्वी नामाच्या मूळ रूपात एक बदल होतो, त्याला सामान्य रूप म्हणतात. हेच खरं आव्हान आहे.
बरोबर. उदाहरण घेऊया. रस्ता या नामाला आपल्याला त हा प्रत्यय लावायचा आहे. आपण रस्तात असं म्हणत नाही. ते ऐकायलाही विचित्र वाटतं.
आपण म्हणतो रस्त्यात, म्हणजे रस्ता या शब्दाचं आधी रस्त्या असं रूप झालं आणि मग त्याला त प्रत्यय लागला.
अगदी बरोबर. इथे रस्ता हे मूळ रूप, रस्त्या हे त्याचे सामान्य रूप आणि त हा विभक्ती प्रत्यय आहे. सामान्य रूप हा एक प्रकारे ध्वनीचा पूल आहे, जो शब्द आणि प्रत्यय यांना सहजपणे जोडतो. झाडचे झाडाला, घरचे घरात, मुलगाचे मुलाने.
तर आजच्या या सविस्तर चर्चेत आपण नाम म्हणजे काय, त्याचे तीन मुख्य प्रकार सामान्य नाम, विशेष नाम, भाववाचक नाम, त्यांचे वाक्यातील विविध आणि अनपेक्षित उपयोग आणि नामाच्या रूपात लिंग, वचन व विभक्तीमुळे होणारे बदल हे सगळं उलगडून पाहिलं. व्याकरणाचा हा पाया पक्का झाल्यास भाषेवरील प्रभुत्व वाढायला नक्कीच मदत होते.
निश्चितच. पुढच्या भागात आपण नामाचाच प्रतिनिधी म्हणजे सर्वनाम आणि त्याचे प्रकार अभ्यासणार आहोत. पण जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे. नाम हे एखाद्या गोष्टीला एक विशिष्ट ठोस ओळख देते, तर सर्वनाम त्या ओळखीऐवजी वापरला जाणारा एक पर्यायी, काहीसा धुसर शब्द असतो. जेव्हा आपण आपल्या बोलण्यात किंवा लेखनात विशिष्ट नावांचा वापर टाळून तो, ती, ते, त्यांनी, त्या गोष्टी अशा पर्यायी शब्दांचा अतिवापर करतो, तेव्हा भाषेच्या नेमकेपणावर आणि स्पष्टतेवर त्याचा काय परिणाम होत असेल?